सुधारित आवृत्तीनुसार रस्ता शेतातून नेमका कुठून जाणार आहे ते सर सांगा. गट नंबर शेळगाव आर, तालुका बार्शी, अक्षांश रेखांश डिमार्केशन करून पाठवलेलं आहे. आयताकृतीमधील निळा ठिपका हे मार्किंग आहे. गटामधून मार्गिका कुठून जाते त्याचा मॅप असेल तर पाठवा सर. सुधारित आवृत्ती. ओके, गुगल मॅप्सवरून पाठवा असं मी सांगितलं. किती वाजता? 2-3 मिनटात सांगितलं होतं मी, 5 ते 6 मिनटात. त्यांचा रिप्लाय नाही आला. परत जवळजवळ 3.75 तासांनी मी त्यांना शोधून ते लोकेशन पाठवलं आणि त्याचं हे पाहू शकता तुम्ही निराकरण. आता इथं पिवळी रेष, हिरवी रेष आणि तांबडी रेष. तांबडी रेष मध्य, हिरवी रेष लगत आणि पिवळी रेष किनारे, असं एक आपण सांकेतिक समजू शकतो. आपलं अंदाजित क्षेत्र पाहण्यासाठी सहयोग राशी फोनपे, गुगल पे 9421340948 9421340948वर पाठवा आणि स्क्रीनशॉट व्हॉट्सअप 9307616630वर 930930 761 66 30वर पाठवून जमिनीचे गुगल लोकेशन पाठवा. आता इथं देखील तुम्ही पाहू शकता की लाल रेघा ही मध्य आहे, हिरवी ही साईड आणि पिवळी ही किनारा. हे संकल्पित अंदाजित आहे. दोन्ही येलो लाईनच्या मधून जाते का सर? Thank you. आता हे प्रत्यक्ष आपण दाखवत आहोत की आपलं अंदाजित क्षेत्र पाहण्यासाठी सहयोग राशी फोनपे, गुगल पे हे 462 300चं चैनेज आहे. फोनपे, गुगल पे नंबर आहे 9421340948, 9421340948 वर सहयोग राशी पाठवायची आहे आणि स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबर 9307616630 930 761 66 30वर पाठवून जमिनीचे गुगल लोकेशन पाठवायचं आहे, जे की आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओत पाहिलेलं आहे. आणि एकंदरीतच आपण पाहू शकता आता याच्यामध्ये कोणाकोणाच्या लक्षात आलं की हे क्षेत्र पच्या तिथं मार्गिका इकडं उत्तरेकडं ईशान्येकडून सुरुवात होते आणि ती इथं हॅशटॅग फोनपेच्या तिथं इकडं पश्चिमेकडं बाहेर पडते. तसंच इकडं गुगल लोकेशनच्या खाली जे पाठवा शब्द आहे इथून ती आग्नेयनी एंट्री करते आणि पुढं लाल रेषेला समांतर ती, आता इथं अक्षर नाही आहे तर इथून बाहेर पडेल. आता हे झालं या गटापुरतं, इतर गटधारकांचं त्या हिशोबाने संलग्न समजायचं.
इथं आपण ते पॉईंट आउट केलेले आहेत. समजा आत्ता जे सांगितलं ते तुम्ही ह्या पांढऱ्या पडद्याच्या खाली लाल टिपके पाहू शकता, ह्या नंबरच्या खाली हिरवे लगोलग. समजा 100 मीटरची रुंदी आहे तर लाल टिपका मधोमध पकडा, हिरवा 25 मीटरवरती आणि पिवळा 25 मीटरवरती, असं एकंदरीत दुतर्फा 50-50 मीटरचं अंदाजे संकल्पित हे प्रस्तावित. त्यांच्याकडून ओके आलेलं आहे. आपण त्यांना 6:10ला पाठवलेलं आहे, 6:07 6:10ला, 6:20ला त्यांनी पाहिल्यानंतर ओके आलेलं आहे. तर आपण देखील मित्रांनो आपलं जर का आपल्याला हवं असेल तर आपलं अंदाजित क्षेत्र आपल्याला पाहायचं असेल तर सहयोग राशी फोनपे गुगल पे नंबर 9421340948वर पाठवा आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप 9307616630वरती पाठवून जमिनीचे गुगल लोकेशन पाठवा. शक्यतो बाधित लाभार्थी लोकांनीच पाठवायचं आहे. आणि आता इथं त्यांनी डिमार्केशन करून पाठवलं होतं, मागील व्हिडिओत आपण पाहिलं तसं डिमार्केशन करून पाठवता आलं तर आपण त्यांना तंतोतंत एक अंदाजे प्रस्तावित. आता इथं पाहू शकता हा पिवळा पिवळा, हिरवा हिरवा, हिरवा हिरवा आणि इथं खाली लाल लाल, आलं लक्षात. आता ही मार्गिका आजूबाजूच्या गटांना छेदत चाललेली आहे, पण आपल्याला अपेक्षित हे एवढं क्षेत्र, हे पिवळ्याच्या खालचं, हिरव्याच्या खालचं, लालच्या खालचं, हिरव्याच्या खालचं आणि पिवळ्याच्या खालचं, कारण ह्या निळ्या ज्या असा गट आहे हा. आपलं अंदाजित क्षेत्र पाहण्यासाठी सहयोग राशी फोनपे गुगल पे 9421340948वरती पाठवा आणि स्क्रीनशॉट व्हॉट्सअप क्रमांक 9307616630वर पाठवून जमिनीचे गुगल लोकेशन पाठवा. याच्या व्यतिरिक्त देखील आणखीन काय आपल्याला सुविधा हवी असेल तर ते देखील कळवा. आता इथं आपण पाहू शकता ह्या 3च्या खाली आणि ह्या 6च्या इथून एंट्री आणि इथून एक्झिट. हे नागपूरची साईड झाली आणि ही गोव्याची साईड झाली. हा झाला 50 मीटर दुतर्फा, हे अंदाजे 25-25 मीटरवरचा खुणा आणि हा मध्य. आणखीन कोणाला काही शंका असेल तर निश्चित हे करा. गुगल लोकेशन मात्र पाठवत चला, लक्षात आलं का? हे त्यांनी पाठवलेलं होतं डिमार्केशन, पण शक्यतो गुगल लोकेशन पाठवत चला, ठीक आहे. असं अक्षांश रेषांशनी काय होत नाही, ठीक आहे.